आहे. हिंदुवांना आता जागे होण्याची, हिंदुवांना जागे होण्याची आज गरज आहे. तर आज बांगलादेशमध्ये हिंदूंवर इतके अत्याचार होत आहे, तर हिंदू लोक जागे व्हा. आज आम्ही अमरावतीमधून या मोर्चाद्वारा निषेध करत आहे आणि या मोर्चाद्वारा आम्ही हा संदेश प्रत्येक हिंदुवांपर्यंत पोहोचवत आहे. जय भारत माता.
इस मोर्चा के दौरान क्या प्रतिक्रिया रहेंगी, आपकी प्रतिक्रिया क्या है?
बांग्लादेश में जो बच्ची पे अत्याचार हुआ, maharashtra में बच्चियों पे जो अत्याचार हुआ, वो बच्चियों पे किसी भी प्रकार का अत्याचार नारी शक्ति पे नहीं होना चाहिए। अपनी बहनें, अपनी बच्ची सुरक्षित रहना चाहिए। इसी के खिलाफ में आज ये मोर्चा निकला है सकल हिंदू समाज का और हम इसे मैसेज देना चाहते हैं देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब को, राज्य के मुख्यमंत्री, गृह मंत्री, दूसरे उप मुख्यमंत्री को कि इससे कड़ा नियम बनाए और सबसे पहले ऐसी काळजी ले कि किसी भी बच्ची पे तिल का भी अत्याचार नहीं होना चाहिए और इसके लिए कड़ी सुरक्षा की व्यवस्था करना चाहिए। और maharashtra शासन ने एक ऐसा मंजूर करके केंद्र को भेजना चाहिए कि बांग्लादेश की सरकार को तुरंत बर्खास्त करे और ऐसे कोई भी प्रदेश में बच्चियों पे किसी भी प्रकार का अत्याचार ना हो, इसके खिलाफ ये निकला है। यही संदेश हम देना चाहते हैं।
बांगलादेशमध्ये जाणीवपूर्वक ज्या हिंदूंवर अत्याचार केले गेले त्याचा निषेध करण्याकरिता, त्याचप्रमाणे जे पीडित हिंदू आहेत त्यांच्या समर्थनार्थ संवेदना प्रकट करण्याच्या दृष्टीनं आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने एक मार्च काढण्यात आलेला आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हिंदूंच्या समर्थनार्थ बांगलादेशमध्ये असणाऱ्या हिंदूंची भीती कमी करण्याच्या दृष्टीने आणि या देशभरातल्या हिंदूंचा त्यांना पाठिंबा आहे हे प्रकट करण्याच्या दृष्टिकोनातून आज राजकमल चौकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत, इरविन चौकापर्यंत आम्ही सगळेजण त्यांच्या समर्थनार्थ जात आहोत.
सगळ्यांनी व्यवस्था पाहिजे, ही गर्दी कमी करा धन्यवाद. जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागी हिंदू जनता सारे, दुरुस्त हो गई पूरी बाबरी, बना राम मंदिर जागो जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे. पुकारती है काशी मथुरा,
माजी खासदार आहेत आणि या ठिकाणी मोर्चामध्ये सुद्धा सहभागी झाले
पुकारती है काशी मथुरा, जागो तो एक बार हिंदू जागो रे,
बोलायचं नाही, जे बांगला तिथे झाला बांगलादेशमध्ये निषेध आहे आणि त्याच्याकरिता आज आपल्या amravatiमध्ये आपण मोर्चा काढलेला आहे.
जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे,
माजी खासदार navneetrana हे सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि खरोखरच भव्य दिव्य असं हिंदू मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे.
जागो तो एक बार हिंदू जागो रे,
संपूर्ण सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने सुद्धा सहभागी झाले आहेत. बांगलादेश येथे घडलेल्या प्रकरणामध्ये हिंदू बांधवावर अत्याचार या निषेधार्थ हिंदू बांधवांच्या समर्थनार्थ
महाराज की धर्मध्वजाजवळ कृपया गर्दी करू नये. धर्मध्वज पुढे घ्यावा, कार्यकर्त्यांना विनंती आहे. धर्मध्वज थोडा पुढे घ्या, मागे चला. धर्मध्वज थोडा पुढे घ्या. मान्यवरांना विनंती आहे की कृपया ध्वजाच्या पाठीमागे चालायचं आहे. सिक्युरिटी गार्ड यांना पण विनंती आहे, ध्वजाजवळ कोणी येऊ नये. कृपया विनंती आहे.
इकडे इकडे माझ्याकडे द्या.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बोलो सियावर रामचंद्र की. जय श्रीराम, जय श्रीराम. हॅलो हॅलो, धर्मरक्षक सब रहिए. धर्मरक्षक जो कार्यकर्ता है वो दीदी के आगे आइए, तुरंत तुरंत दीदी के आगे आइए. धर्मरक्षक, धर्मरक्षक दीदी के आगे आइए, दीदी के आगे, दीदी के आगे, सुरक्षा के लिए दीदी के आगे आइए. धर्मरक्षक दीदी के आगे आइए. धर्मरक्षक, धर्मरक्षक आधे जोर रहेंगे और आधे डीजे के आगे आएंगे और एक लाइन से आप जगह संभालेंगे. जगह संभालो, जगह संभालो. धर्मरक्षक डीजे के आगे अपनी अपनी जगह बना लो. आधे धर्मरक्षक सुरक्षा देगी महिला को, आधे धर्मरक्षक आगे जाएंगे डीजे के. एक लाइन से, एक लाइन से डीजे के आगे. धर्मरक्षक डीजे के आगे एक लाइन से. धर्मरक्षक वापस एक लाइन में डीजे के आगे, एक लाइन में.
इरविनच्या मार्गावर आता हा मोर्चा पोहोचणार आहेत आणि वेळोवेळी याच मोर्चामध्ये मोठी संख्या वाढत आहेत. अनेक सकल हिंदू समाज बांधव मोठ्या स्वस्फूर्तीने या विराट हिंदू मोर्चामध्ये सहभाग होत आहेत. सकल हिंदू समाज बांधव व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास अभिवादन समितीच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या प्रमाणात काढण्यात आलेल्या विराट हिंदू मोर्चामध्ये लक्षणीय संख्या आपण बघत आहात. बांगलादेशमधील पीडित हिंदूंच्या समर्थनार्थ हा मोर्चाचं आयोजन करण्यात आला आहे. राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, माजी खासदार भाजपाच्या नेता navneetrana, काली माता मंदिर पीठाधीश्वर शक्ती महाराज असेल, तुषार भारतीय भाजपाचे पदाधिकारी असेल, माजी राज्यमंत्री जगदीश गुप्ता असेल, अनेक पदाधिकारी सह अनेक महिला मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झालेले दृश्य आपण बघत आहात. आणि खरोखरच भव्य दिव्य या विराट हिंदू मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. आता काही क्षणानंतर इरविन चौकामध्ये विराट मोर्चाचं सभेचं आयोजन करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी अनेक नेते संबोधित करणार आहेत आणि बांगलादेशमध्ये घडलेल्या प्रकरणाचा निषेध सुद्धा करण्यात येणार आहे. हा मोर्चा आता जयस्तंभ चौकाच्या समोर निघालेला आहे. मोठ्या प्रमाणात लक्षणीय गर्दी, समर्थकांचा मोठा प्रतिसाद याच विराट हिंदू मोर्चामध्ये दिसून येत आहे.
सकाळी 10 वाजता काढण्यात आलेल्या राजकमल चौकामध्ये म्हणजेच नेहरू मैदान येथे amravati शहरातील सकल समाज हिंदू बांधव मोठ्या प्रमाणात हजर झाले आणि तेथूनच मोठ्या प्रमाणात घोषणा देत राजकमल चौकामध्ये हनुमान चालीसा पठण करीत भव्य विराट हिंदू मोर्चाचं सुरुवात करण्यात आलं आहे आणि सहसा ही लक्षणे दिसून येत आहेत.
आज मैं माता के आशीर्वाद से राजकमल चौक amravati के खते सिटी न्यूज के ऑफिस के साइड से मैं एक हम हमारे पुलिस डिपार्टमेंट को सीपी सर नवीन चंद्र रेड्डी जी को मैं इनका हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। सर, लॉ एंड ऑर्डर हम लोग बिगड़न नहीं दे रहे, सुख शांति पूर्वक चल रहा है। आपने वो जो बंदोबस्त करा है हम लोगों की तरफ से आपका आभार आभार। और माता के आशीर्वाद से मैं amravati शहर से क्रांति दल के ओर से मैं ये एक संदेश देना चाहता हूँ मीडिया के माध्यम से। बदलापुर में जो घटना हुई 350-400 लड़कियों के ऊपर, उस दरिंदे को फांसी पे लटकाया जाए और बांग्लादेशी भी जो हिंदुओं के ऊपर जो अत्याचार हो रहा वो अत्याचार के ऊपर रोक लगना चाहिए, इसका मैं जाहिर निषेध करता हूँ।
पोलीस प्रशासनाने सुद्धा आभार व्यक्त केलेले आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांचे शक्ती महाराज यांनी आभार व्यक्त केलेले आहेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने काढण्यात आलेल्या या मोर्चाचं काही क्षणानंतर विराट सभेमध्ये विलीन होऊन त्या ठिकाणी अनेक नेते या सभेला संबोधित करणार आहेत. पोलिसांच्या आपण रांगा बघू शकताय. पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या मोर्चाचे संरक्षण करण्याकरिता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता शेकडो पोलीस सुद्धा प्रत्येक चौकामध्ये सज्ज झालेले आहेत. शांततेत सुव्यवस्थेत काढण्यात आलेल्या या मोर्चाचा आता काही वेळानंतर इरविन चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ विराट सभेचं आयोजन करून त्याच ठिकाणी या मोर्चाचं समारोप करण्यात येणार आहे. तत्पूर्वी आपण कॉटन मार्केट समोरील असलेले मालवीय चौकात
आज सकल हिंदू समाज बांग्लादेश में हुए हिंदुओं के अत्याचार के निषेध के साथ सारा हिंदू सकल हिंदू समाज रास्ते पे उतरा है और भविष्य में ऐसे हिंदुओं के ऊपर घटना और अत्याचार ना हो, इसके लिए सकल हिंदू समाज की ओर से आज पूरी जनता और पूरे व्यापारी और समस्त हिंदू समाज रास्ते पे उतरकर त्रिवेणी से जता रहा है। जय श्री राम।
आज सकल हिंदू समाज के द्वारा हम ये मैसेज देना चाहते हैं कि केवल बांग्लादेश के हिंदुओं के पीछे ही नहीं, पूरे विश्व के हिंदुओं के पीछे आज हम यहाँ सकल
जय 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 भवानी.
काम करते हैं.
जय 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 भवानी.
हिंदुओं के अत्याचार को तुरंत बेकार जरूरत पड़े भारतीय बांग्लादेश में भेजकर वहां पर शांति स्थापित की जाए.
जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. हर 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 जय श्रीराम.
amravati के रास्ते पर उतरा है.
जय श्री.
मी निलेश ठेवणारे सकल हिंदू समाजाच्या वतीने माझ्या शेजारी बंटीजी परवानी विश्व हिंदू परिषद, आम्ही amravatiमध्ये मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने आज बांगलादेशी हिंदूंच्या समर्थनार्थ हिंदू एकवटले आहेत. हा हिंदूंचं शक्ती प्रदर्शन आहे. या माध्यमातून हिंदू दाखवत आहे की आमची जाणीवना बांगलादेशी हिंदूंच्या सोबत आहे आणि या दृष्टिकोनातून बांगलादेशी हिंदूंचं रक्षण व्हावं, महिलांवर होणारे अत्याचार थांबवले जावे आणि amravatiमध्ये सुद्धा महिलांवरचे अत्याचार थांबवण्यासाठी या भव्य मोर्चाद्वारे आम्ही एक निवेदन सादर करणार आहोत. धन्यवाद.
आंखें नजर टाइट, बरोबर असलो आंखें नजर टाइट. जय जय श्रीराम. एक आवाज रहेंगे, जय श्रीराम, जय श्रीराम. सब एक आवाज में बोलेंगे, जय श्रीराम. पीछे वाले एक आवाज बोलेंगे, जय श्रीराम. जय श्रीराम. हिंदू धर्म की, हिंदू धर्म की. जय श्रीराम.
शिवबानाचं नाव काढलंय रे. शिवबानाचं नाव काढलंय रे. वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे. देशासाठी जगायचं रे. शिवबानाचं नाव काढलंय रे. वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे. देवधर्माची आन आहे, बेईमान कोणी होत नाही. देवधर्माची आन आहे, बेईमान कोणी वाढायचं नाही. आपलं इमान तोडायचं नाही. एका दिलाने नांदायचं रे, देशासाठी जगायचं रे.
एका दिलानं नांदायचं रे, देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे.
शिवबानाचं नाव काढलंय रे.
शिवबानाचं नाव काढलंय रे.
वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
तोरण घेऊन राजानं,
तोरण घेऊन राजानं,
तोरण बांधलं राज्याचं,
तोरण बांधलं राज्याचं.
आई भवानीच्या पुण्याईचं,
आई भवानीच्या पुण्याईचं.
स्वराज्य होऊया मैदान रे, देशासाठी जगायचं रे.